प्रत्यक्ष आपल्याला समोर अ, ज्या व्यक्ती मदत करतात, जी माणसं आपल्याला मदत करतात, तेच खरे देव असतात त्या क्षणी. ह्या प्रकारची भाषा हल्ली वापरली जात नाही, अ, अशी आपण वापरत नाही आणि ते काही चूक आहे, बरोबर आहे असं माझं म्हणणं नाही. आजच्या काळामध्ये मालिकांमधनं काम करणारे अनेक लोकं नाटकामध्ये काम करायला परत उत्सुक आहेत, चांगलीच गोष्ट आहे ती.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. एक नाटक तुमच्या पुन्हा एकदा भेटीस येत आहे, ज्याने एक नाव गाजवलं आहे आणि ज्याने काळ गाजवला आहे, म्हणजे त्या नावातच सगळं आलं आहे. सुंदर मी होणार असं या नाटकाचं नाव आहे. आणि या निमित्ताने अ, म्हणजे आपण जे मगाशी दिग्दर्शकांशी बोललो आणि त्यांनी ज्यांचं कौतुक केलं असे बाप्पा माझ्यासोबत आहे. सर, कसे आहात?
बरं आहे.
मी आता जसं म्हणाली तसं की दिग्दर्शकांनी तुमचं खूप कौतुक केलं आणि ॲक्च्युली सगळ्यांनाच आमचं तुम खूप कौतुक आहे आम्हाला तुमचं, कारण की आजारपणातनं पुन्हा एकदा रंगभूमीवर काम करायचं आहे आणि ज्या धाटणीने आता तुम्ही काम करण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झालात. सो मला तेच विचारायला आवडेल की हीच ती ऊर्जा होती ना की आजारपणातनं म्हणून बाहेर यायचं आहे पहिले सगळ्यात?
हो, ही ऊर्जा होती अ, असं म्हणण्यापेक्षा अ, ही माझी आवड आहे, अ, ती मला परत करायला मिळाली, ह्यानी मला एक खूप ऊर्जा मिळाली. एक प-, ज्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो, सकारात्मक भाव म्हणतो, तो माझ्या मनामध्ये जास्त निर्माण झाला हे नाटक करत असताना, हे नाटक केल्यामुळे.
येस सर, पण आता या नाटकात तुम्ही खूप महत्त्वपूर्ण भूमिका साकारताय, जसं आम्हाला मगाशी कळालंय, त्या भूमिकेविषयी काय सांगायला तुम्हाला आवडेल?
अ, ह्याच्यामध्ये डॉक्टरांची भूमिका आहे. अ, एक संस्थान आहे, अ, त्या संस्थानाचा खूप पूर्वीपासून थोडासा वृद्ध असा हा फॅमिली डॉक्टर त्यांचा आहे. अ, संस्थानचे जे महाराज आहेत, खालसा झालेलं संस्थान आहे, ते महाराज जे आहेत ते थोडे कडक आहेत आणि त्यांच्या चार मुलांबरोबर ह्या डॉक्टरांचा खूप लहानपणापासूनचा जवळचा, जिव्हाळ्याचा, मायेचा असा संबंध आहे. त्यामुळे ती मुलं आणि डॉक्टर यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं नातं, एक, एक प्रेमाचं नातं असं आहे. त्यामुळे ते नातं तुम्हाला या नाटकातनं एक बघायला मिळेल.
येस, पण सर आता जसं डॉक्टरांचा रोल करतायत आणि आत्ता जसं आजारपण होतं त्यात तुमचं आणि डॉक्टरांचं नातं हे एक वेगळंच झालं असेल. सो
हो, नाही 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 काय माहिती का, अं, आपण म्हणतो देवाची कृपा आहे आपल्यावरती, कुठच्याही संकटातून बाहेर पडतो तेव्हा. पण प्रत्यक्ष आपल्याला समोर अं, ज्या व्यक्ती मदत करतात, जी माणसं आपल्याला मदत करतात, तेच खरे देव असतात त्या क्षणी. देव त्यांच्या रूपातनं आपल्याला मदत करतो. त्यामुळे माझ्या आजारपणात डॉक्टर हे जवळजवळ देव समान असेच होते.
येस सर, पण आता पुलंनी लिखित असं हे नाटक आहे, ज्यांची नाटक आपण वाचत आलोय आणि आता ते रंगभूमीवरही पाहतोय. काय सर वाटतंय आता हे, अ, म्हणजे जेव्हा आजच्या धाटणीची, म्हणजे जशी आमची पिढी आहे, आमची पिढी ते नाटक पाहते आणि आजही ते रिलेट करते. सो याविषयी काय सांगायला आवडेल?
नाही, आजही ते रिलेट करतंय असं तुम्ही म्हणताय, मला खूप आवडतंय. आहे तसं रिलेट करण्यासारखंच आहे ते नाटक. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या पिढीला किंवा थोडंसं आधीच्याही त्यातल्या लोकांना ह्या प्रकारची भाषा हल्ली वापरली जात नाही, अ, अशी आपण वापरत नाही. आणि ते काही चूक आहे बरोबर आहे असं माझं म्हणणं नाही. आत्ताची भाषा ती आहे, त्याला काय करणार. तरी एक अ, भाषेचं वेगळं सौंदर्य, अ, एक काव्यात्मकता ह्या पुलंच्या नाटकातनं तुम्हाला नक्की ऐकायला मिळेल, जे कानाला खूप गोड वाटते.
येस. पण सर, असा जसं तुम्ही म्हणालात की भाषा बदलत गेली तशी रंगभूमीही बदलत गेली. सो या बदलत्या रंगभूमीकडे आज तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
रंगभूमी नक्कीच बदल ब बदलली आहे. अ, पूर्वी कसं माहिती आहे का, मी तालमीच्या संदर्भात सांगायचं तर तालमीला पूर्वी एक ठेराव असायचा. लोकं आठ आठ तास, दहा दहा तास एकत्र यायचे, तालमी करायचे आणि मग नाटक उभं राहायचं. आजच्या काळामध्ये मालिकांमधनं काम करणारे अनेक लोकं नाटकामध्ये काम करायला परत उत्सुक आहेत, चांगलीच गोष्ट आहे ती. त्यामुळे थोडंसं काय होतं की ते त्यांच्या वेळेनुसार येतात, थोडा वेळ तालीम करतात. अ, हा एक मुख्य तालमीतला अ, फरक पडलेला आहे. आणि एकूण रंगभूमी बघितली तर तिचं कमी जास्तपणा, तिची स्थित्यंतरं, अ, त्याच्यात होणारे बदल, पूर्वीही अनेक मॉडर्न नाटकं झालेली आहेत जी आज आपण करायची हिंमत करणार नाही. त्यामुळे खूप बदलली रंगभूमी किंवा किती बदलली असं सांगण्याएवढा माझा अभ्यास नाही आहे. पण एक नक्की आहे की प्रयोग करण्याच्या पद्धतीमध्ये, त्याच्या एकूण स्पीडमध्ये नाटकाच्या आज जरा अ, फरक पडलेला आहे. तो स्पीड एकूण नाटकाचा अनेक वेळा आपल्याला वाढ वाढलेला दिसतो.
येस. पण आत्ता पुन्हा एकदा रंगभूमीचे सोन्याचे दिवस आलेत. सगळे नाटक जे आपण बघतोय सगळे हाऊसफुल होताना दिसतात. किती छान वाटतं की आपण अशा एका रंगभूमीचा भाग आहोत यासाठी.
नाही, निश्चितच. म्हणजे काय, कोविड काळानंतर ना लोक मला वाटतं घरी बसून बसून आणि स्क्रीन बघून बघून कंटाळले असतील. तर आणि शेवटी एक जिवंत कलाकृती, जिवंत लाईव्ह परफॉर्मन्स बघणं ही एक वेगळीच गंमत असते. तुम्ही एखादं गाणं यूट्यूबवरून ऐकाल आणि तेच गाणं तुम्ही प्रत्यक्ष कोणीतरी सादर करताना ऐकाल, ह्याच्यामध्ये जसा फरक असतो तसं एखादी कलाकृती स्क्रीनवरती बघताना, अनेक नाटकंही आपल्याला यूट्यूबवरती बघायला मिळतात रेकॉर्ड झालेली, पण तीच नाटकं प्रत्यक्ष रंगमंचावरती सादर होताना बघताना एक फार वेगळी गंमत असते. ती गंमत पुन्हा लोकांना आज आकर्षित करते, याचं मला खूप बरं वाटतंय.
येस, नक्कीच. पण आता सर या नाटकात आहे ना आमच्यासारख्या पिढी ही मुलं आहेत, त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे?
नाही, हल्लीची मुलं तुम्ही खूप शार्प आहात हल्ली. <laughs> आमच्यापेक्षा खूप स्मार्ट आहात. तुमचं ग्रास्पिंग पॉवर चांगली आहे. मला वाटतं अजून थोडी मेहनतीला तुम्ही कमी पडता की काय असं वाटतं. कदाचित काळामुळे तसं होत असेल.
येस सर, पण आत्ता पुन्हा एकदा तोच जॉनर किंवा एक म्हणेल ज्याने काळ गाजवला, आता पुन्हा एकदा तुम्ही तो काळ गाजवण्यासाठी एक सज्ज झाला आहात. त्या नाटकाविषयी प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
नाटक खरोखर सुंदर आहे. सुंदर मी होणार नाटकासारखं. पु ल देशपांडेंचं लिखाण आहे. एक अत्यंत काव्यात्मक भाषा आहे त्याच्यामध्ये, सुंदर भाषा आहे काही पात्रांच्या तोंडात. आणि पुलंचं नाटक असल्यामुळे काही विनोदाची त्याच्यामध्ये पखरण आहे, गमतीदारही गोष्टी आहेत. त्यामुळे एक सर्वांग परिपूर्ण असं नाटक तुम्हाला बघायला मिळेल अशी मला आशा आहे.
Yes sir, thank you so much sir. आणि असेच हेल्दी राहा आणि आम्ही तुम्हाला असं रंगभूमीवर तुमचं खूप काम बघण्यासाठी खूप जास्त उत्सुक आहोत. Thank you so much.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.